ग गुलाबाई देव देव सार सास्तीला मंडोबा खेळो खेळो खंडोबा, खंडोबाच्या नारीबाई अवस्थीचं पाणी, अवस्थीचं पाणी जसं गंगेचं पाणी, गंगेच्या पाण्याला बेनीचा थांब, आम्ही म्हणतो बाळा लांब लांब शोभे, टिकाबाई शोभे अवस्थीचं फुले, मागे पुढे पा दिवस. अशी ही गुलाबाईची गाणी आहे की नाही. मग नंतर अर्थ खूप खूप गाणी असतात. आणि मग नंतर भाद्रपदाचा महिना आला, मामुलींना आनंद झाला, पार्वती बोले शंकर आला, चला ओ माझ्या माहेराला, माहेरी जाऊनी पाट बसाया, विनंती करूया यशोदेला, टिपऱ्या खेळू गाणे गाऊ, प्रसाद घेऊनी घराची जाऊ, पंढरपूर प्रदक्षिण सीतेचा महिमा, हलवा ग बायांनो, हलवा ग सयांनो, माझ्या परशुरामाला मी जाते कामाला, माझे काम संपले खाऊ आणा. आज आमच्या गुलाबाईला कितवा दिवस, कितवा दिवस, आज आमच्या गुलाबाईला दिवस वा दिवस. 16व्या दिवशी बाळाला टोपी मोत्यान गुंफली, जो बाळा जो जो रे जो जो जो, जो बाळा जो जो रे जो जो जो. अशी ही गुलाबाईची आरती. गुलाबाई आणि भोनला आणि हातगा असे हे दोन व्हिडिओ बघा. आपली रूढी परंपरा आणि गुलाबाई हातगा याची गाणी खूप छान मजा येते आणि करा आणि आपली संस्कृती टिकवा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.